नमस्कार, आमच्या YouTube चॅनेलला आपले स्वागत आहे. आज आपण 30 जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू व आंतरराष्ट्रीय दिवस पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. आजचे आंतरराष्ट्रीय दिवस. आंतरराष्ट्रीय 30 जुलै आंतरराष्ट्रीय मैत्री दिवस. 30 जुलै व्यक्तींच्या तस्करीविरुद्ध जागतिक दिवस. 30 जुलैच्या महत्त्वाच्या घटना. 30 जुलै 762 खलिफा अल मनसूरने बगदाद शहराची स्थापना केली. 30 जुलै 1629 इटलीतील नेपल्स शहरात झालेल्या भूकंपात सुमारे 10,000 जण मृत्युमुखी पडले. 30 जुलै 1898 विल्यम केलॉग यांनी कॉर्नफ्लेक्स विकसित केले. 30 जुलै 1930 पहिला फुटबॉल विश्वचषक उरुग्वेने जिंकला. 30 जुलै 1962 ट्रान्स कॅनडा हायवे हा सुमारे 8030 किमी लांबीचा जगातील सर्वात मोठा राष्ट्रीय महामार्ग सुरू झाला. 30 जुलै 1971 अपोलो 15 चंद्रावर उतरले. 30 जुलै 1997 गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांना राजीव गांधी राष्ट्रीय सद्भावना पुरस्कार जाहीर. 30 जुलै 2000 चंदन तस्कर वीरप्पनने अभिनेते डॉक्टर राजकुमार यांचे अपहरण केले. 30 जुलै 2000 कोणत्याही प्रवासी वाहनातून एखादा प्रवासी अपघाताने खाली पडून त्याचा मृत्यू झाल्यास त्याबद्दल त्या वाहन चालकाला जबाबदार धरता येणार नाही, असा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल. 30 जुलै 2001 जलतज्ज्ञ राजेंद्र सिंह यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार जाहीर. 30 जुलै 2012 दिल्लीतील पॉवर ग्रीड खराब झाल्यामुळे उत्तर भारतातील 30 कोटीपेक्षा जास्त लोकांची वीज खंडित झाली. 30 जुलै 2014 पुणे जिल्ह्यातील माळीण गावावर दरड कोसळून 50 ठार.
30 जुलै 2020 नासाच्या मंगळ 2020 मोहिमेचे केप कॅनावेरल एअरफोर्स स्टेशनवरून ॲटलास व्ही रॉकेटवर प्रक्षेपण करण्यात आले. 30 जुलैचे महत्त्वाचे जन्म. 30 जुलै 1880 इंग्लिश लेखिका एमिली ब्रँड यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 19 डिसेंबर 1848. 30 जुलै 1855 जर्मन उद्योगपती जॉर्ज विल्हेम फॉन सिमेन्स यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 14 ऑक्टोबर 1919. 30 जुलै 1863 फोर्ड मोटर कंपनीचे संस्थापक हेनरी फोर्ड यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 7 एप्रिल 1947. 30 जुलै 1947 ऑस्ट्रियन अमेरिकन शरीरसौष्ठवपटू, अभिनेते आणि कॅलिफोर्नियाचे 38वे राज्यपाल अर्नोल्ड श्वार्झनेगर यांचा जन्म. 30 जुलै 1951 भारतीय इंग्रज चित्रकार आणि मूर्तिकार गॅरी यहुदा यांचा जन्म. 30 जुलै 1962 भारतीय दहशतवादी याकूब मेमन यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 30 जुलै 1962. 30 जुलै 1973 पार्श्वगायक सोनू निगम यांचा जन्म. 30 जुलै 1980 इंग्लिश क्रिकेट खेळाडू जेम्स अँडरसन यांचा जन्म. 30 जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. 30 जुलै 1922 संत तुलसीदास यांनी देहत्याग केला. 30 जुलै 1718 पेनिसिल्व्हेनियाचे स्थापक विल्यम पेन यांचे निधन. 30 जुलै 1898 जर्मनीचे पहिले चान्सलर ऑटो फॉन बिस्मार्क यांचे निधन. तर त्यांचा जन्म 1 एप्रिल 1815. 30 जुलै 1930 बार्सिलोना फुटबॉल क्लबचे स्थापक जोन गॅम्पर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 22 नोव्हेंबर 1877. 30 जुलै 1947 ऑस्ट्रेलियाचे सहावे पंतप्रधान जोसेफ कुक यांचे निधन. 30 जुलै 1960 कर्नाटक सिंह स्वातंत्र्यसैनिक गंगाधर बाळकृष्ण टिळक देशपांडे यांचे निधन. तर त्यांचा जन्म 31 मार्च 1871.
30 जुलै 1983 शास्त्रीय नाट्यसंगीत गायक वसंतराव देशपांडे यांचे निधन. तर त्यांचा जन्म 2 मे 1920. 30 जुलै 1994 मराठी ग्रामीण साहित्यिक, चित्रपट कथालेखक, महामंडळाचे संस्थापक सचिव शंकर पाटील यांचे निधन. तर त्यांचा जन्म 8 ऑगस्ट 1926. 30 जुलै 1995 अर्थतज्ज्ञ, इंडियन स्कूल ऑफ पॉलिटिकल इकॉनॉमीचे संस्थापक डॉक्टर विनायक महादेव तथा V. म. दांडेकर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 6 जुलै 1920. 30 जुलै 1997 व्हिएतनामचा राजा बाओ डाई यांचे निधन. 30 जुलै 2007 स्वीडिश चित्रपट दिग्दर्शक इंगमार बर्गमन यांचे निधन. 30 जुलै 2007 इटालियन चित्रपट दिग्दर्शक मिकेलांजेलो आंतोनियो यांचे निधन. 30 जुलै 2011 संगीत समीक्षक डॉक्टर अशोक रानडे यांचे निधन. तर त्यांचा जन्म 25 ऑक्टोबर 1937. 30 जुलै 2013 भारतीय इंग्रजी लेखक, कवी आणि नाटककार बेंजामिन वॉकर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 25 नोव्हेंबर 1913. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, कमेंट करा. धन्यवाद.